या निकालाबाबतीत बोलायचं झालं म्हणजे 100% EVM घोटाळा आणि लोकशाहीवर घणाघात झाला असं मला वाटते. कारण की मी एका ग्रामीण भागात राहत असून मी मुख्यतः शेती हा व्यवसाय करतो. बरेचसे शेतकरी BJP सरकारविरोधात एवढे नाराज आहे की 10 वर्षाच्या आधी सत्तेत यायच्या आधी त्यांची भाषा होती की सोयाबीनला 6,000 रुपये भाव, कपाशीला 10,000 रुपये भाव आम्ही आमचं सरकार आल्यानंतर देऊ भाव. त्यानंतर त्यांनी दोनदा सरकार त्यांचं BJPचं स्थापन झालं, कर्जमाफी दिली, त्यात म्हणजे इतके हेलपाटे की बस काही विचारू नका. त्यानंतर म्हणजे शेतकरी वर्ग पूर्णतः BJP सरकारवर नाराज आहे आणि नाराज असून इतका मोठा BJPचे एवढे मोठे आमदार निवडून येणं यात मला 100% EVM मशीनचा घोटाळा वाटते. बस.
इथं एक विषयच वाटून आला का अजूनही जे पण 1986 शिवसैनिक आहे मी, हा असा कौल तर कधी पाहिलाच नाही. आणि काही समजून राहिलं नाही का चला बा 100-150 सीटा, 150-200 सीटा त्याच्या आल्या, 225 आल्या, आज एकदम एकदम बहुमताच्याही समोर गेले. एवढा कौल तर कधी पाहिला नाही. पण व्हायला मला काहीतरी असा एक अंदाज वाटते का याचा काहीतरी घोळ मला शासन द्यायचा आहे, मला दिल्लीत सत्ता द्यायची आहे, याच्यातून काही घडू शकते काय? म्हणजे एवढे मोठे मोठे जो 9-9 खेपा 8-8 खेपा जो आमदार निवडून येते, मंत्री होते, मुख्यमंत्री होते, त्यांनाही सुद्धा त्या मतदारसंघात काही विशेष राहत नाही. आणि सर्व जे काल जो मीडियावाले सांगत होते तुम्ही, जे लोक सांगत होते त्याच्यापेक्षा अलगच हा कौल आला. याच्यामुळं मला तर असं वाटतं काही मला माझ्या मनात अशी शंका आहे काही काहीतरी घोळ झाला म्हणून एवढ्या सीटा लागू शकल्या. आणि जे त्याला चॉकलेट दिलं योजनाचं का बा 1500 रुपये देऊ, 1500 रुपये देऊन राहिले, 3 सिलेंडर देऊन राहिले, लाडकी बहीण, याचाही थोडासा परिणाम त्याच्यावर होऊ शकते. पण एवढा परिणाम तर नाही व्हायला पाहिजे होता. काऊन का जे आज दिग्गज दिग्गज नेते आहे शिवसेनेचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, आणि एकतर्फी जे स्वतःही म्हणत होते का आम्ही अचलपूर सीट अशी आहे का, स्वतः तो म्हणे मी डमी, मी निवडून येऊ शकत नाही, तो निवडून येऊन राहिला. म्हणजे हे काय आहे याचा विचार जनतेनं आणि लोकांना करायला पाहिजे.
मला असं वाटत आहे की अचंबित वाटत आहे की महाविकास आघाडी लाडली बहीण आडवी येत आहे. ह्या याच्याबद्दल मला खूप आश्चर्य वाटत आहे. म्हणून मला असं वाटतं की भाजपच निवडून आलेलं आहे सारं.
EVMवर काही तुमचा डाऊट?
नाही नाही नाही, असं काही नाही.
असे काही वाटत नाही.
म्हणजे एकंदरीत इतका मोठा कौल संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला दिला. एकच योजना लाडली बहीण बाबतीत सांगितलं, आणखी काय असू शकते, कशामुळे हा कौल दिलेला आहे? बोला तुम्ही, बोला.
हा लाडकी बहीणचाच आहे सारा, बाकी कशाचाच नाही आहे.
भारतीय जनता पक्षाला विधानसभेसाठी जो कौल जनतेने दिला आहे या बाबतीत अनेकांच्या मनात संभ्रम आहे, काय वाटते?
संभ्रम वाटून राहिला आणि थोडाफार संभ्रम आहे. आणि लाडकी बहीण हा 3-4 महिन्यापासून जो पैसा दिला लाडक्या बहिणीला, याचा असू शकते किंवा लाडकी बहीण जर एक साईड गेली नसन तर मशीनचा प्रॉब्लेम असू.
उद्यापासून कदाचित EVMच्या बाबतीत सुद्धा प्रश्न उठवले जातील, या बाबतीत काय बोलाल?
EVMमध्ये तर घोटाळा वाटून राहिला, पण हा प्रश्न जर उचलला तर त्यांना सपोर्ट करण्याचा मी प्रयत्न करेन.
म्हणजे एकंदरीत हा जो निकाल लागला संपूर्ण अमरावती जिल्ह्यातच नव्हे तर महाराष्ट्रात सुद्धा अनेक ठिकाणी भारतीय जनता पक्षाला भरभरून कौल मतदारांनी दिलेला आहे, या बाबतीत काय बोलाल?
मला तर वाटते भरभरून कौल दिलाच नाही आहे, कारण ज्यावेळेस शिंदेसाहेब म्हणे का मी एकही आमदार पळू देणार नाही, त्यानुसार तो कौल झाला आहे.
की जे म्हणजे राहुल गांधी जो आहे हा सर्व नेहमी निगेटिव्ह क्वेश्चन उभे करतो. त्याचं कारण जोपर्यंत राजीव गांधी सत्याला सत्य म्हणणार नाही, राहुल गांधी जोपर्यंत सत्याला सत्य म्हणणार नाही तोपर्यंत हा विषय असाच राहणार आहे आणि जनतेचा कौल त्याचप्रमाणे मिळणार आहे.
म्हणजे एकंदरीत
राहुल गांधीचं जे मत आहे, जे म्हणजे जी गोष्ट व्यवस्थित होऊन राहिली, केल्या गेली, त्यालाही तो सत्य म्हणत नाही, हे फार चुकीची कल्पना आहे. आणि मोदी
हा जो निकाल लागला ह्या निकालामागचं सर्वात मोठं कारण काय असू शकते?
या मागचं सर्वात मोठं कारण हेच आहे की काँग्रेस कधीच सत्याला सत्य म्हणू शकत नाही, तिला सत्य पचवता येत नाही. ज्या दिवशी काँग्रेस खऱ्याला खरं मानेल त्या दिवशी काँग्रेस उदयास आल्याशिवाय.
आश्चर्यचकितच वाटते ना, नवलच वाटते ना, कारण एवढ्या मोठ्या सीटा निघणं म्हणजे त्यांची कामगिरी सांगते ना. खूप कामं केलेले आहे त्यांनी आणि चालूच आहे त्यांची कामे, जे बोलते तेच करते ते आणि त्यांचं चालू आहे. आणि कुठल्या प्रकारचं म्हणजे लाडली बहिणाचे त्यानं बोलले ते लगेच त्यानं चालू केलं, चालू आहे त्यांच्या. अजून पुन्हा शेतकऱ्यासाठी त्याचं चालूच आहे. थोडं भाव कापसाच्या भावाबद्दल चालू आहे, पण आता काय आता समोर थोडंसं काय होतं पाहा लागेल, पण समोर अजून चालू आहे त्याचं, पाहू आता.
त्यांची जे जीत झाली, त्यांना जे जास्तीत जास्त सीटा मिळाल्या, या मागचं कारण
यांच्या मागचं कारण म्हणजे त्यांची कामगिरी आहे आणि मोदीजींचे कर्तृत्व आणि समोर जे येणारे आहे ते काहीतरी करणारच आहे समोर.
बऱ्याचशा ठिकाणी असं बोललं जाते की EVM मशीनमध्ये घोटाळा वगैरे केला, या बाबतीत
नाही, तसं काहीच नाही बरं, तसं काहीच नाही आहे. त्यांची कामगिरीच आहे, तसं काहीच नाही आहे.
म्हणजे त्यांच्या कामगिरीवर त्यांना जनतेने.
हा, त्यांच्या कामगिरीवर त्यांच्या जनतेने कौल दिला आणि ते बोलले तेच करून राहिले आणि करत राहील.